बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पालकमंत्री नितेश राणे यांनी एका कार्यक्रमाच्या निमित्ताने काल दोडामार्ग तालुक्याचा दौरा केला. या दौऱ्यावेळी त्यांनी अचानक रात्रीच्या वेळी दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाला सरप्राईज व्हिजिट दिली. या दरम्यान वैद्यकीय अधिकारी रुग्णालयात अनुपस्थित असल्याने नितेश राणे यांनी अनुपस्थित वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मसूरकर यांच्याशी फोनवर संपर्क साधून रुग्णालयातील कामात बेजबाबदारपणा सहन करणार नाही, रुग्णांना चांगली सेवा द्या असे सांगत त्यांना चांगलेच खडसावले. त्यानंतर दोडामार्ग पोलीस ठाण्यालाही नितेश राणे यांनी अचानक भेट दिली. यावेळी पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे यांच्याशी त्यांनी तालुक्यातील अवैध धंद्याबाबत चर्चा केली. तालुक्यात अवैध धंद्यांना थारा देऊ नका, गाठ माझ्याशी आहे असे सांगत कारभार सुधारा असे सुनावले.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.